ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मजरेवाडीतील पाईपलाईन बदलण्याच्या मागणीस मक्तेदाराची मान्यता. काम वेळेत पूर्ण न झाल्यास मक्तेदारावर कारवाईची मागणी. कृष्णा योजनेची जलवाहिनी बदलण्याचे काम 2 दिवसात सुरू करण्याचे मक्तेदारांनी सांगितले असून सध्या सुरू असणाऱ्या गळतीचा प्रश्न निकाली काढण्यासाठी मजरेवाडी उपसा केंद्रापासून पाईपलाईन बदलण्याचे काम सुरू करण्यात येणार असल्याचे इचलकरंजी महापालिका उपायुक्त तैमूर मुल्लानी यांनी आंदोलनकर्त्यांना सांगितले.
शहरात पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. गळतीचा प्रश्न सतत उद्भवत आहे. त्यामुळे शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत होत आहे. याबाबत महाविकास आघाडीने बुधवारी महापालिकेवर मोर्चा काढून कृष्णा योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील रखडलेल्या कामाबाबत विचारणा केली. सुमारे 22 कोटी रुपयांचं हे काम आहे. यामध्ये 5.5 किलोमीटरची जलवाहिनी बदलण्यात येणार आहे. 7 महिन्याच्या कालावधीत केवळ 300 मीटरचं काम झालं. हे काम मुदतीत पूर्ण झालं नाही. कामाबाबत मक्तेदारास बोलावून घेऊन बैठक घेण्याचं आश्वासन बुधवारी आलेल्या मोर्चासमोर उपायुक्त तैमूर मुल्लानी यांनी दिलं. त्यानुसार आज कृष्णा योजना पाईपलाईन बदलण्याचं काम घेतलेल्या ठेकेदार एलेकॉन एनर्जी सोल्युशन्स मुंबई या कंपनीचे राजेश राजगुरू यांना पालिकेमध्ये बोलावलं होतं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी 7 महिन्याच्या कालावधीमध्ये 300 मीटरचं काम झालं आहे. अद्याप सदर कामासाठी लागणाऱ्या 5 किलोमीटरच्या पाईप बदलण्याचं काम बाकी असताना सदर कामाचा ठेका हा 20 मार्च रोजी संपणार आहे. सदर कालावधीमध्ये काम पूर्ण होणार का याबाबत मक्तेदार यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करण्यात आला. यावेळी मक्तेदाराने 300 मीटरच्या पाईपलाईनची ऑर्डर दिली असून 2 दिवसात प्रत्यक्ष कामास सुरुवात करणार असल्याचं सांगितलं. उर्वरित पाईपलाईनसाठी ऑर्डर दिल्यानंतर पाईप तयार होण्यास कालावधी लागतो, त्यामुळे कामास वेळ लागणार असल्याचे मक्तेदार यांनी सांगितलं. तर आंदोलनकर्त्यांनी मजरेवाडी उपसा केंद्राजवळ वारंवार गळती होत आहे, त्यामुळे शहराच्या पाणीपुरवठ्यावर परिणाम होत आहे. ही गळती थांबवण्यासाठी प्राधान्याने मजरेवाडी येथील पाईपलाईन बदलण्याचं काम सुरू करण्याची मागणी केली. यास मक्तेदाराने मान्यता दिली असून 2 दिवसात कामास सुरुवात करण्यात येणार असं त्यांनी सांगितलं. सदरचं काम वेळेत पूर्ण न झाल्यास टेंडरमधील अटी व शर्तीनुसार मक्तेदारावर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावर उपायुक्त मुल्लानी यांनी 20 मार्चपर्यंत काम न झाल्यास पुढील प्रत्येक दिवसाला नियमानुसार असणारी दंडात्मक कारवाई करणार असल्याचे आंदोलनकर्त्यांना सांगितलं. सदर बैठकीस मदन कारंडे, शशांक बावस्कर, सागर चाळके, सुनील तेलनाडे, उदयसिंह पाटील, प्रकाश मोरबाळे, नितीन जांभळे, सुशांत कोटगी, नागेश शेजाळे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.